ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद कंधार आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमासाठी नगर परिषदेचे सी ओ साहेब गोळे साहेब आणि नियंत्रक अधिकारी म्हणून मी doctor Sachin Khaldal, S D M Nanded, सर्वांच्या समक्ष आज हे आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम अ, अत्यंत पारदर्शक आणि शिस्तीच्या वातावरणामध्ये पार पडण्यात आलेला आहे. यामध्ये कंधार नगर परिषदेचे एकूण दहा वार्ड आहेत, त्यांचं आरक्षण सोडतीनंतर अशा प्रकारे आरक्षण पडलेलं आहे. प्रभाग क्रमांक एक अ अनुसूचित जाती महिला, एक ब सर्वसाधारण, दोन अ नामाप्र महिला, दोन ब सर्वसाधारण, तीन अ नामाप्र सर्वसाधारण, तीन ब सर्वसाधारण महिला, चार अ नामाप्र महिला, चार ब सर्वसाधारण, पाच अ नामाप्र सर्वसाधारण, पाच ब सर्वसाधारण महिला, सहा अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, सहा ब सर्वसाधारण महिला, सात अ अनुसूचित जाती महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ अनुसूचित जाती महिला, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ अनुसूचित जाती सर्वसाधारण, नऊ ब सर्वसाधारण महिला, दहा अ नामप्र महिला, दहा ब सर्वसाधारण. अशा प्रकारे एकूण वीसपैकी दहा जागा महिलांना आणि अ, गॅझेटमध्ये दिलेल्या कार्यक्रमानुसार सर्वांच्या समक्ष हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
चार अ हा प्रभाग नागरिकांचा मागासवर्ग महिला करिता आरक्षित निघालेला आहे. नागरिकांचा मागासवर्ग अर्थात ओबीसी करिता. शेवटचा महिला आरक्षणाकरिता पुढील चिठी चिठ्ठ्यांची दोन अ हा ओबीसी महिला करिता आरक्षित झालेला वा- एक अ. कॅमेऱ्यामध्ये सात अ, सात अ हा अनुसूचित जाती महिला करिता आरक्षित निघालेला वार्ड.
आणि सर्व पक्ष, सर्व स- अ, जे काही राजकीय निवडणुकीमध्ये भाग घेणारे आहेत त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून कंधार शहर एक विकसित शहर होईल या दृष्टीने सगळ्यांची वाटचाल राहणार आहे. आगामी निवडणुकीमध्ये अनेक रणनीती समोर ठरल्या जाते, त्या अनुषंगाने ज्या ज्या पक्षाची रणनीती ते तो पक्ष अम- अंमल अंमलबजावणी करणारच आहे. म्हणून आज जे आरक्षण सोडत झाली सर्व अ, उमेदवारांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि आगामी निवडणूक ही आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत.
भारतीय जनता पार्टीकडून अं, नगरसेवक, नगराध्यक्ष ओबीसी सुटल्यामुळे.
आता या या संदर्भात ओबीसी म्हणून प्रबळ दावेदार मी पार्टीकडे मागणी करणार आहे, पण पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
हो, आलता फोन. मी आता ते पुण्याला फोन केला.
गेल्या दोन टर्ममध्ये जे माझ्या वार्डात आरक्षण सुटलं ते उप महिलासाठी सुटलेलं आहे आणि एस सी सर्वसाधारण सुटलेलं आहे. आणि सर्वप्रथम मी सर्व भावी नगरसेवक आणि सर्व भावी नगराध्यक्षांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
काहीतरी गिफ्ट घेऊन जाऊ.
पुढील निवडणूक हे खेडीमेडीच्या वातावरणात आणि सर्वांना मिळून जुळून कोणताही भांडण, तंटा, मुक्ती हे होऊ नये यासाठी व्हावं.
त्याला टाकू लागत टाकून जा.
आणि आम्ही जे विकास काम केल्या त्या विकास कामावर लोक आम्हाला साथ देतील हे आम्हाला तेवढं माहिती आहे.
आला तर आला तो तर.
हो, आजच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपण काय प्रतिक्रिया देणार?
आरक्षण हे सर्व म्हणजे सर्व सर्वसमावेशक सुटलेलं आहे आणि ओबीसी पुरुषासाठी अध्यक्षपद सुटल्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये खऱ्या ओबीसीचा चेहरा समोर यावा एवढीच अपेक्षा आहे.
जे बी बोलायचे ते सभागृहात बोलायचे. अध्यक्षपदासाठी का नगरसेवक पदासाठी दावेदारी करणार पक्षाकडून?
दोन्हीसाठी दावेदार आहे मी.
हो.
गेल्या मागील वीस पंचवीस वर्षाची कारकीर्द बघता मी सर्व समाजसेवेच्या माध्यमातून समोर आलेला आहे. माझी लढाई प्रत्येक वेळेस धनशक्तीविरुद्ध झालेली आहे. या विरुद्ध माझी लढाई धनशक्तीच्या विरोधातच राहील.
ह्या निवडणुकीत आजपर्यंत जे घडलं की नगराध्यक्षपदासाठी खूप लोकांनी इथली नगरपालिका चालवली, पण ज्या पद्धतीनं
अण्णा, सामान्य लोकांच्या बी घ्या बाईटा.
नगरसेवक पदासाठी की अध्यक्षपदासाठी?
पक्षानं जे निर्णय घेईल ते निर्णय होणारच आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे मजबूतीने इथला आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे इथं न- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जोरात निवडणूक लढेल हे तर आहे. आणि चिखलीकर साहेबांनी आणि पक्षानं जे निर्णय घेईल ते निर्णय मान्य राहील.